अशी रूम पार्टनर असणं किती भाग्याचं काम आहे मित्रांनो. बघू
भावा thank you. पोरगी पोरगी असतीस तर मी पप्पी घेतली असती, पोरगी नाही त्याच्यामुळे घेत नाही आता, राहू दे, सोडून दे विषय.
आवरल्यानंतर आता लय जण माझ्याकडे बघायला लागल्यात.
आता या.
मला काय माहित, मला आज भीती वाटत झाली. मी डंबेल बिंबेल मारले ते भेटली, त्याच्यामुळे लय मला कॉन्फिडन्स आलाय. Hi guys, good morning. Daily Vloggingचा चौथा दिवस आहे आज. सोबत तुमचा मित्र Nagbhumiputr धनंजय दळवी. तर मित्रांनो रात्री लय लेट झोपलो आम्ही. सहा तास पंचेचाळीस मिनिटं आमची झोप झाल्या. लय म्हणजे लय उशिरा झोपले, कारण जेवलो आणि जेवून झाल्यावरती जरा म्हणलं चालून येऊया. आता उठलोय लवकर, डायरेक्ट आवरायच्याच वेळेत उठलोय, त्याच्यामुळं पटापटा मी आवरून घेतलं. आवरले आता दोस्त माझा आवरायला लागल्यात मस्त सहकारी मंडळ आमचा तयार व्हायला लागलाय, आवरून बिवरून घ्यायला लागलाय. मी लवकर लवकर आवरलं आणि आपला डाएट जरा बनवला, छोटा मोठा डाएट आहे तो बनवला. मस्तपैकी सकाळची सुरुवात झाल्या फ्रेश फ्रेश एकदम, त्याच्यामुळे काही विषय नाही. झोप तशी झाल्या पूर्ण. सहा तास पंचेचाळीस मिनिटं म्हणजे सात तास भरपूर झाल्यात आपल्याला झोपायला. किमान साडेसहा सात तास तरी झाली पाहिजे झोप, कारण आपल्याला तर तेच आहे, कारण एवढं पूर्णपणे कम्प्लिटली झोप होऊ शकत नाही. तरीसुद्धा आम्ही रात्रीचा लवकर प्रयत्न करतोय झोपायचा, कारण लवकर झोप पूर्ण व्हावी आणि लवकर आमची रिकव्हरी व्हावी असं वाटतंय, म्हणून लवकर आम्हाला बॉडी बनवायची आहे. त्याच्यामुळं काय विषय नाही, सगळं करायचा विषय. तर आता दोस्त सगळे आवरायला लागलेत, माझं आवरून झाले. आता कंपनीत जायची वेळ झाली, पटापटा आवरतो, डाएट बांधतो मस्त एक डब्यात आणि जातो कंपनीला. तर मित्रांनो कंपनीत आलो भेटू आपण, काय विषय नाही, कारण लवकर येणार आहे कंपनीत आज. आणि बाय the way माझ्या मित्राचं एका लग्न आहे आणि सहा तारखेला मला गावाला जायचं आहे. सात तारखेला त्याचं लग्न, पहिल्यांदा कुणाच तरी लग्न आहे आमच्या बॅचमध्ये, त्याच्यामुळे सगळे लई एक्सायटेड आहेत लग्नाला जायला, त्याला चिडवायला लग्नात. <laughs> तसं पण तसं तर त्यानंच आम्हाला चिडवलंय पहिल्यांदा लग्न करून, त्याच्यामुळे काही विषय नाही. सात तारखेला लग्न आहे, तर सात तारखेला रात्री निघायला लागणार. कंपनीतनं जाऊन येतो आणि नंतर निघतो. मस्तपैकी जायचं, लग्न एन्जॉय करायचं, दोस्तांना लई दिवसातनं भेटायचं आहे, कारण दहावीनंतर आम्ही काही जास्त एकत्र भेटलेलोच नाही. आता जाऊन भेटायचं, गावाला जायचं. त्याआधी मला जिमला जावं लागणार, कंपनीला जावं लागणार. मला उत्साह लागलाय तिकडं पण जायचा, पण काही विषय नाही, तिकडं पण आपण ब्लॉग बनवणार आहे, त्याच्यामुळं चला जाऊया. आशुतोष राजे उठला का नाही तुम्ही? Good morning. तर गाईज आपण आपला डाएट व्यवस्थित बनवलेला आहे. आता माझे हरभरे एका साईडला काढून ठेवतो, त्यात मी हरभरे भिजत घातले. दररोज असं थोडं थोडं एक मूठभर हरभरे आपलं खायचं. हरभरा आणि तुम्हाला दिसतेत का हरभरा आणि काय, हरभरा आणि खज खारी काय, या दोन गोष्टी मी भिजत घातलेल्या. आता टाईम तर नाही इथं खायला, आता कंपनीत गेल्यावरच खावं लागणार. आम्ही ठरवलेलं इथंच खायचं, आता कंपनीत गेल्यावरच बघू, कारण एका साईडला तिथं आमच्या कॉन्फरन्स रूममध्ये खात बसतो मस्तपैकी, कोण येत नाही काय नाही. सकाळचा नाश्ता तिथंच करायचा आजचा. ॲक्च्युली नाश्ता करायचा कंपनीचा आणि नंतर हे खायचं, कारण आपल्याला भरपूर आपल्याला अशी बॉडी गेन करायची आहे, त्याच्यामुळं भरपूर गोष्टी खायला लागणार आहेत.
ओके, सो चला भेटू कंपनीतनं आल्यावरती डायरेक्ट. आता पाच सहा वाजता आठ तास मस्तपैकी काम करतो, एन्जॉय करतो आणि येतो मग.
तेवढ्या एरियात चालून शकतो तरी मागं पुढे आंघोळ आंघोळ म्हणजे पण पण झालं तुला जागा मग आंघोळ येते का?
आंघोळ केलीस काय अशी तुझी? आलो बाबा, आम्ही कामाला जाऊन आलो, पैसे कमवून आलो. तर काय आता आम्ही आलोय कंपनीचा. भाव आमचा लय लवकर येतोय, आम्ही जरा लय लेट येतोय, अर्धा एक तास लेट येतोय. आता आलोय कंटाळून, लय कंटाळा आलाय राव. दररोज कंटाळा येत नाही खरं, आता Vlogging चालू केले तेव्हापासून लय कंटाळा लागलाय कामावर नाही का. फ्रेश फ्रेश असते मजा करत, पण आता लय कंटाळा यायला लागलाय. असू दे, चालायचं कंटाळा यायचा, अर्ध्या तासात लगेच फ्रेश व्हायचं, एकदम ताजं तवानं व्हायचं आणि जिमला पळायचं. आता मला कपडे धुवायचे आहेत. ॲक्च्युली मी कपडे नाही धुतलेले लई दिवस झालं, तीन चार दिवस झालं कपडेच नाही धुतलेले. आता कपडे धुतो, पाच सहा कपडे आहेत ते कपडे धुतो मस्तपैकी आणि कपडे धुवून आवरतो, फ्रेश होतो मस्तपैकी, थोडासा प्री वर्कआउट घ्यायचा आणि जायचं पळायचं व्यायामला. अर्धा तास राहिला मित्रांनो जिमला जायला आणि मी हे दोन अंडी खायला लागलोय. I don't know हे चुकीचं आहे का बरोबर आहे, पण सध्या तरी माझ्याकडं हाच ऑप्शन आहे आणि हेच मी लवकर बनवून खाऊ शकतोय. आणि अर्धा तास राहिला आहे जिमला आणि हे खायला लागलोय. काय माहिती डायजेस्ट लवकर होतंय का नाही ते. हेच लवकर बनतंय, हेच लवकर खायचं आणि लवकर जिमला जायचं. कपडे धुत होतो त्याच्यामुळे जरा वेळ झाला आणि त्यात मध्येच पाणी पण झालं, त्याच्यामुळं काकांना फोन लावला, पाणी चालू करून घेतलं आणि कपडे धुवून घेतले. लय कंटाळा आलाय मित्रांनो. तर मित्रांनो आमच्या कंपनीनं आम्हाला गिफ्ट दिले एक गिफ्ट म्हणजे एक बॅग दिली आम्हाला. कंपनीचा आमच्या बड्डे होता मागच्या महिन्यात, तर मागच्या महिन्यात गिफ्ट आम्हाला आत्ता मिळाले. काय विषय नाही, बघूया जरा ती बॅग बी कशी आहे. बघितले मी तरी जरा बॅग आमच्या सॅकमध्ये घालून बॅग आणलेली. कशी आहे बॅग तुम्ही बघू शकता. बॅगला का जोरात आहे भावा, हो ना, खतरनाक बॅग कुठल्या बघा. ही आमची ते आमच्या कंपनीने दिलेली आम्हाला बॅग आहे. मस्त बॅग आहे नाही का, खतरनाक विषय. भरपूर गोष्टी आहेत. जिम साठी बेस्ट आहे बॅग, हो नाही, जिमला शार्प पाहिजे.
चल घेऊन चल.
आणि ह्याला विषय आहे इथला.
शूज ठेवू शकतो.
ओ my God, विषय आलाय की हा. बघ शूज ठेवायला पण आहे. तर ह्यात आपण शूज ठेवू शकतो बघा. आपल्या जिमसाठी एक नंबर बॅग आहे. आता भेटल्या तर आपण जिमला याचा उपयोग करूया, पण ह्याचा उपयोग करायला आपल्याकडे साहित्य लय लागणार आहे ह्यात घालायला. नाही मोकळी मोकळीच वाटेल सगळी, नाही का.
हा हा मोठा कप्पा आहे, मस्त मोठा कप्पा आहे एकदम. हा बूट बीट सगळं बसते आता. आणि ह्यातला बुटाचा कप्पा पण आता घेतोय डायरेक्ट आता, मस्त दिसते नाही का.
ए मला उशी घे.
तर काय तर आमची जिमला जायची वेळ झाल्या, ती बॅग आता करून टाकतो पॅक आणि जातो जिमला. जिमला जायला वेळ होऊन नाही तर नाही, लवकर लवकर जाऊन येतो जिमला. तर मित्रांनो आम्ही रस्त्यावर ब्लॉग बनवायला चालू केले. आजपासून काय थटायचं बिटायचं नाही, आज लाजायचं नाही, काय नाही. मस्तपैकी वर्कआउट करून आलोया. मस्त आज मस्त झाला वर्कआउट नाही का? हा सोना कसं झाला वर्कआउट आपला?
हा एकदम भारी झालं.
गाड्या बिड्या यायला लागल्या, पण आपण काही थटायचं नाही. मला लाज वाटायला लागल्या जरा, गाडीवरची लोक बघाय बिघायला लागल्यात, पण काय हरकत नाही मित्रांनो. मला आता त्या एका ह्यानं सांगितलं, ट्रेनर होतं तिथं, आमच्यापेक्षा एक दोन तीन वर्षांनी मोठा असेल, ते बोलले की हे तू जेवढा जेवतोयस, जेवढा डाएट करतोयस त्यापेक्षा थोडासा जास्त डाएट केला पाहिजेस, कारण मसल गेन करायचं असेल तर जास्त डाएट, जास्त खायला पियायला लागते.
मस्त लगेच चाललं पाहिजे.
तर आता मी तेच ट्राय करणार आहे. जरा थोडंसं जेवतोय तिथं जास्त जेवणार आणि पंधरा वीस दिवसानंतर फरक बघणार, इफेक्ट कसा जाणवतो बघणार. सो आता जाऊया पटापटा रूमवरती, आवरूया. आवरल्यानंतर आता लय जण माझ्याकडे बघायला लागल्यात, मला काय माहित, मला आज भीती वाटेना झाली. मी डंबेल बिंबेल मारले ते भेंडी, त्याच्यामुळे लय मला कॉन्फिडन्स आलाय. तर बघू आता जाऊया, जाऊन मस्तपैकी डाएट करू, जेवू बिऊ आणि जाऊन. तर मित्रांनी आमच्या आमच्यासाठी व्यवस्थित जेवण बनवले. असे मित्र मित्रांनो रूम पार्टनर एक आहे. ओ my God, असे रूम पार्टनर असणं किती भाग्याचं काम आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आमच्यासाठी भावाने जेवण बनवले. Thank you भावा. पप्पी घेऊ शकत नाहीस तू, तू तू पोरगी नाहीस त्याच्यामुळे तुझी पप्पी नाही घेऊ शकत. तर काही विषय नाही, लय मस्त भाऊ काम करतात आमच्यासाठी, आम्ही पण त्यांच्यासाठी लय चांगलं काम करणार आहे एक दिवस. तर मित्रांनो आमचं जेवण बनलंय बघा, किती मस्त जेवण दिसायला लागलंय, एक नंबरमध्ये आहे. भाऊ पण जेवायला बसलाय आणि आपला भाऊ एक नवीन एक रेसिपी बनवल्या, म्हणजे डाएटचा भाग आहे त्याच्या.
आता तुम्हाला दाखवतो बनवल्यावर, बनवल्यावर दाखवले जाईल तुम्हाला. थोडं थोडं खाऊन पण बघा कशी लागते.
संपला विषय. भावानं सांगितले आपल्याला, या भावानं आमच्या जेवण बनवले. हातात हात दे एकदा, हात दिसेना आपला, वर घे. हा संपला विषय. भावा thank you. पोरगी पोरगी असतीस तर मी पप्पी घेतली असती, पोरगी नाही त्याच्यामुळे घेत नाही आता, राहू दे, सोडून दे विषय. आता ही आमची बटाट्याची भाजी झालेली आहे, बटाट्याची आमटी झाल्या.
अरे त्याचे त्याचे एक्सप्रेशन पण कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
अं, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे शब्द आहेत. भाजी काय काय लोक बोलतात, काय काय जण आमटी म्हणतात. तुमचं काय मत आहे?
तर पहिले त्याचे एक्सप्रेशन घे रे, तो कसले भारी एक्सप्रेशन देत होता.
ए भाई एक्सप्रेशन, ए भाई, ए भाई, आहा.
कॅन्सल. तुम्हाला काय बोलत नाही, नाराज केलं.
तर आता हे आम्ही चपात्या आणल्यात. आता आम्ही चपात्या बाहेर आणतोय, पण आता स्वतः या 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 हातानं चपात्या बनणार आहेत लवकरच, त्याच्यामुळे काही विषय नाही.
ते कसं असतंय त्याच पोझिशनला. ए, लसूण सोडलाय का तुम्ही? लसूण वापरताय का भाजीला? वापरत जावा ना.
भावानं रेसिपी करायला सुरुवात केली. ए सोना जीव आम्ही भावा.
आता नाही जेवण करतो, मला टाइम लागेल.
चालते भावा, चालते, काही विषय नाही. चला, भावानं पहिला घास खाल्लाय आणि मी दुसरा घास खातो आणि जेवायला चालू करतो. आमच्या सोनाजीरावनं किती मस्त रेसिपी बनवल्या बघा. कसला खतरनाक डाएट आहे, एकदम हाय प्रोटीनवाला डाएट आहे नाही काय हो सोना?
हा.
सपला विषय भावा, खतरनाक दिसते, एक नंबर. एकदम अंड्याची भुर्जी आणि अं, त्यात सोया चंक्स, असं म्हणजे सोयाबीनचं मटण आपल्या गावठी भाषेत. लय मस्त दिसते भावा, खतरनाक. तुला कसं वाटतंय सूरज? एक नंबर वाटतंय ना?
एक नंबर भावा.
तू पण खाणार ना?
थोडं थोडं तोंडी लावा सगळे.
नाही नाही, आता माझी तर काही इच्छा नाही आहे, आपण नंतरच खाऊया, काही विषय नाही.
अरे इच्छा नाही म्हणजे एवढं मी खरं बनवलं असतं म्हणा.